ओ, कुठले मासे आहेत?
काय व्हिडिओ काढू नका त्याचा.
वाव, हे कुठले मासे आहेत?
तुम्हाला पाहिजे खडवलीचे?
खडवलीचे.
हा.
द्या थोडे द्या.
तुम्हाला देऊ?
एक दे बस. तुला खाल्ला का मासा?
कोण गेलेलं खडवलीला?
ते कल्याणच्या ताईने दिले.
हा का, त्यांनी बनवले?
कसे दिसते
हा ना,
तुम्हाला आई?
मला थोडेच द्या.
एक ठेव मला एक.
आईला ठेव. दादा खाईल ना?
नाही का?
नाही खाणार?
एकदा ना आई इथं बावलीच्या बाहेर.
थांब बाबू,
हे कोणाला देताय?
तुम्हाला भाऊजी खातील.
मला एवढे नको. नाही नाही नको आता.
त्यांना दीदीला दोनच खा, एकच खाय.
मी आता हलवे पण फ्राय करायचे आहेत परत, उद्या गुरुवार आहे, नको.
बरं, मी खाईन.
हे किती आहे?
रुपाला एक टाक ना.
नऊ खाईल, नऊला आवडतात ना
चारच आहे. आता ती नुसते द्या तिला खायला नाश्त्याला नऊला. जेव मग तुम्ही दहा वाजता जेवाल ना?
नाश्त्याला. बारीक द्या तिला. हे का अंडी आहेत काय?
ते गाबोळी
बारीक बारीक गाबुळी.
गाबोळी गाबोळी.
ते दोघी नुसते खातील, दुर्वा आणि हिला द्या.
हलवा पण. अरे नको एवढी,
त्यांना नुसते द्या ना खायला आता.
ते थोडे आता या टायमाला खाणार आहेत. हाय मंडळी, welcome back to new vlog. तर आता मी जस्ट कामावरून आले आईकडे. हा बा आमचा छोटू शिवांश. तर आईने वहिनीने आता एक खडवळीचे मासे दिले त्यांच्या मैत्रिणीने बनवून. तर आता आणि आईने हलवे आणले. आता ते मी फ्राय करेन घरी गेले की. आणि या लोकांनी सकाळी मुठे आणलेले ना, मुठ्यांचा रस्सा बनवलेला दुपारी.
खाल्ले पण
आता
ते तुझ्यात टाकू डब्यात.
तर मला त्यातला दिलाय रस्सा, मी फक्त आता हलवा फ्राय करणार आहे. आणि मला आता मुठ्यांचा रस्सा दिलाय, म्हणजे आता मला रस्सा बनवायची गरज नाही. त्यात हे एक दिलंय
मासे हे घे हलवा.
आता मासे आणि हलवा. काय करतोय तू? तू काय करतोय? काय करतोय तू? काय करतोय?
ठीक आहे, तुला घे.
घे यातले काढून.
चहा तर पिऊ दे मला पहिला.
अगं मला जायचंय, तू चहा कधी पिशील? मला घरी जायचंय. तुला किती हवे ते घे.
हा तू दे.
तुला कसं पाहिजे?
ते मासे आहे ना नुसते आताच खायला द्या त्यांना, खाऊन टाक.
बाबू गरम आहे.
मग ते मच्छी खाणार नाही नंतर.
बस बस जास्त बस बस बस.
हम्म, डोकं देऊ काय ग? डोकं देऊ का?
दे. बस झाले, जास्त नको करू. बस दोन बस झाले.
ठीक आहे,
आणि जास्त नको पाहिजे.
राहून दे. चार तुकडे दिलेत बस ना. चला तर आम्ही चाललो घरी.
ते बॅग पाठीमागे अडकाव तुला बाहेर
हा
तुला सांगेल.
हम्म बाय बाय. वहिनी चला हो.
हा, बाय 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 आई, बाय मावशी, बाय शिवांश, बाय बाय बाय.
वहिनी भांडी घासतायत. चल ग रुपा, ये घरी, नंतर व्हिडिओ काढूया, शॉर्ट व्हिडिओ. चल आई, येशील ना?
बाय. हा.
ये, शॉर्ट व्हिडिओ काढू आपण. हां चल. मुलींना नाश्ता बनवते, ऑमलेट टाकलाय. नऊ आले ट्युशनमधून, परत जाणार आहे ते खाऊन. तर तिला नाश्ता देते बनवून, ऑमलेट आणि ब्रेड. आता ब्रेड गरम करते, थोडासा मसाला आणि थोडीशी हळद. ब्रेड गरम करते. नऊला असे आवडतात, मसाला आणि हळद टाकून. तर हे दुर्वाचं पण नाश्ता तयार आहे. आहे की दुर्वा? झालं की जा ट्युशनला. आणि दुर्वा अभ्यासाला बस आता. हां, आणि त्या रिबण्या काढ्या काय लोंबतायत, रबर ठेव फक्त, त्या रिबण्या काढून टाक. आणि पंखा लावायचा ना, गरम नाही होते. पाऊस थांबला. हम्म, बरोबर नाही पडत आहे. आईने हलवा दिलाय, आता काढते या पिशवीत. कापून घेतलाय, सकाळी घेतलेलं आहे. एवढं तर कट करावं लागेल. आता मी फ्राय करणार आहे हलवे.
भरपूर आहे. परत उद्या गुरुवार आहे. मी आता यांना साफ करून घेते. तर हलवे चांगले माझे धुवून झालेले आहेत, हे बघा. तर आता त्याच्यामध्ये हळद टाकते, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, मसाला आणि कोथिंबीर टाकते. त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट आणि अर्धा लिंबू आहे तो पिळून टाकते. कोकम आगळ असेल तर तुम्ही कोकम आगळ पण टाकू शकता. हे सगळं आता मी मिक्स करते. हे बघा, आता आपला सगळा मसाला लावून झालेला आहे. हे बघा, पूर्ण मसाला आपला लावून झालेला आहे. आता हे अर्धा तास मी हे असंच ठेवणार आहे. तर आता आपल्या ह्याला मसाले लावून झालेले आहे मच्छीला. तर इकडे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये रवा घेतला आहे, दोन चमचे रवा आणि बेसन. बेसन आहे तर त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन. हे हे सगळं मिक्स सगळं मिक्स झालेलं आहे. तर इथे तवा ठेवला आहे, तव्यामध्ये तेल टाकलं आहे. आता तेल चांगलं तापून देऊया. तोपर्यंत हे बघा, इथे बेसन, रवा आणि आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर सगळ्या मच्छीला आता हे आपण लावून घेऊया.
पूर्ण आता असं लावून घेऊ. हे बघा, सगळ्याला आता पीठ लावून झालेलं आहे. तर आता इथे आपलं तेल पण गरम झालेलं आहे मस्तपैकी. तर आता आपण एक एक त्याच्यामध्ये फ्राय करूया. थोडंसं साईडने तेल सोडूया, म्हणजे सगळीकडून आपली मच्छी फ्राय होईल. हं? आता एवढे अजून राहिले, हे झालं की मग हे तळून घेते. तर आता आपली एक साईड झालेली आहे. हे बघा, तांदळाच्या पिठामध्ये बेसन टाकून बघा, तुम्हाला आवडेल, चव छान लागते बेसन टाकून. तर तुम्ही बेसन टाका, बेसन, रवा आणि तांदळाचं पीठ हे मच्छीला लावून बघा तुम्ही. आता ही एक साईड आपली झालेली आहे. आता एक साईड होऊन देऊया. आता आपली दुसरी पण साईड झालेली आहे. आपली मच्छी चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. मी या डिशमध्ये काढून घेते. तर हे बघा, आता आपली मच्छी फ्राय झालेली आहे. हे बघा, हलवा फ्राय आहे, तर आपला फ्राय झालेली आहे.
हा हलवा फ्राय, त्याच्यानंतर इथे भाकऱ्या बनवल्या, भात बनवलाय. त्याच्यानंतर इथे खेकड्यांचा रस्सा आहे, हे बघा. त्याच्यानंतर ही खाडीचे मासे आहेत, तर हे भाव हे पण भावजईनेच दिले आणि खेकड्याचा रस्सा पण भावजईनेच दिलाय. मी फक्त आता हलवा फ्राय, भाकरी आणि भात बनवला. तर आजचा हा मेनू. तर या सगळ्यांनी जेवायला जेवायला बसलोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.